जेमतेम बारावी शिक्षण झालेल्या युवकाला तेव्हा परिस्थितीचे चटके बसले असतील. कधी काळी हॉटेलातही कामाला जावं लागल्याचं ऐकलं. आता शिक्षणासाठी बुद्धिमत्तेसोबत आर्थिक स्थैर्यही महत्वाचं असतं याची जाणीव मनोज जरांगेंना तेव्हा झाली असेल. म्हणूनच स्वतःच्या उद्धाराऐवजी समाजाच्या उद्धाराचा ध्यास बाळगून सगळं सोडून केवळ मराठा आणि मराठा आरक्षणासाठी हा माणूस झपाटून कामाला लागला. 2011 पासून मराठा आंदोलनाच्या चळवळीसाठी स्वतःला वाहून घेतलं. पांढरा पायजमा आणि 3 गुंड्यांचा शर्ट, गळ्यात भगवा आणि छोटीशी वाढलेली दाढी. हा खरंच वेडा झालाय. वेडा झालाय मराठा आरक्षणासाठी, आरक्षणाच्या चळवळीसाठी, गरीब मराठ्यांच्या वंचित लेकरा बाळांसाठी. म्हणूनच मराठा आरक्षणासाठी त्यांनी 30 ते 40 आंदोलने केली. अनेक मराठा आंदोलनांना भेटी दिल्या, मराठ्यांना एकत्र केले, मंत्रालयात गेले, वर्षावर गेले. शहागड पासून मंत्रालयावर 60 किलोमीटर पर्यंत मोठा मोर्चाही नेला. ह्या माणसाचं आजपर्यंत निम्म आयुष्य हे मोर्चे, आंदोलने, चळवळ आणि सरकारी इमारतीच्या पायऱ्या झिजवण्यातच गेलं. मूळ बीड जिल्ह्याच्या लहानशा खेड्यातील असलेले मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाहीत. पण आज प्रत्येक पक्षाचा नेता केवळ राजकीय हेतूने त्यांच्या मंडपापर्यंत पोहोचलाय, हेही तितकंच खरं आहे. शिवबा नावाने संघटना स्थापन करून ते मराठा आरक्षणासाठी लढत होते. आज त्याच शिवछत्रपतींचे दोन्ही वंशज त्यांच्या मंडपात बसल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. प्रत्येक मराठ्यांच्या तोंडात आज मनोज जरांगे पाटलांचं नाव आहे. मराठ्यातील प्रत्येक पाटील हा वतनदार किंवा सुभेदार नाही. जरांगे पाटलांसारखे लाखो मराठे पाटील आहेत ज्यांना आरक्षणाची खरी गरज आहे. हे पुन्हा एकदा या आंदोलनाने महाराष्ट्राला दाखवून दिलं. आरक्षणाच्या या लढाईत स्वतःची 2 एकर जमीन विकलेला, किडनी खराब होऊनही अन्न पाण्याचा त्याग करून उपोषण करणारा हा पाटील आज फेमस झाल्याचं सगळेजण म्हणतात. पण 4 दिवसांपूर्वी कोणाला माहीत नसलेल्या जरांगेंच्या फेमस होण्यामागे गेल्या 12 वर्षांची तपश्चर्या आहे. 14 वर्षांचा वनवास आहे. लहानपणी ऐकलं होतं की 14 वर्ष तप केलं की देव प्रसन्न होतो आणि मनोकामना पूर्ण करतो. ते हेच, एखाद्या कामासाठी तुम्ही 12 वर्ष मेहनत घ्या, स्वतःला झोकून द्या, कष्ट करा, जिद्दीने ही तपश्चर्या पूर्ण करा. त्या कामाची दखल नियती घेते आणि नियतीने न्याय करायचं ठरवल्यावर अख्खा राजदरबारही तुमच्या दारी येतो. मनोज जरांगे पाटलांची तपश्चर्या पूर्ण झाली आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न कायमचा मार्गी लागला.